फडणवीस खोटं बोलतात त्यांना खोटं बोलण्याचं व्यसन जडलं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी इतकं खोटं बोलू नये फडणवीसांनी संवेदनशील असायला पाहिजे विरोधकांवरती लाथा घालून किंवा शिव्या घालून राज्याचे प्रश्न सुटणार नाहीत ज्या अर्थी जनतेचा रोष आहे तुम्ही काही काळ हा विषय गांभीर्याने तुम्हाला पाहता आला असता पण तुम्हाला राजकारण महत्त्वाचं होतं कालचा कार्यक्रम का महत्त्वाचा होता त्याच्यामुळे तुम्ही काल तिथे गेलात डॉक्टरची आत्महत्या एका महिला डॉक्टरची आत्महत्या हा विषय जर तुम्ही गांभीर्याने घेत नसाल मुळात ही हत्या झाली याला तुम्ही जबाबदारा एक लक्षात घ्या त्या मुलीनं आत्महत्या केली आणि तिला करायला भाग पडल्याचा अर्थ कायद्याची भीती आणि गृहखात्याची भीती राहिली नाही आणि हे महाराष्ट्रात वारंवार होत आहे मुंबईच्या रस्त्यावर एका तरुणीला ज्या पद्धतीनं हत्या केली हा सुद्धा विषय गंभीर आहे ना तुम्हाला इतर सर्व गोष्टी करायला वेळ आहे विजिलन्स इतर लोकांवर करायला वेळ आहे इतर लोकांच्या मागे इंटेलिजन्स लावायला वेळ आहे भारतीय जनता पक्षाच्याच लोकांचे फोन टॅप करायला वेळ आहे पुण्यात या दे महाराष्ट्रात वाढत चाललेली कायदा सुव्यवस्थेची वे, अव्यवस्था ती सावरायला वेळ नाही